देवदेवताची पूजा सोडायची सोडायची म्हणून सांगितलं ना. पण आता वाराणसी आमची म्हणते का माझं देव राहते मनाच्या दरबारी. मग आता सेवकीने विचारात पडलं ना, आईला विचारावं लागल्या, कोणते देव राहते आई, कोणते देव राहते सांगू शकते का कोणी? नाही सांगू शकत? मग मीच सांगतो वाराणसी आई काय म्हणत होती. माझे देव राहते ग या मनाच्या दरबारी, माझे देव राहते ग या मनाच्या दरबारी, म्हणे वाराणसी आई, म्हणे वाराणसी आई, धनी माझेच कारभारी, म्हणे वाराणसी आई, धनी माझेच कारभारी, म्हणे वाराणसी आई, धनी माझेच कारभारी, माझा देव राहते ग या मनाच्या दरबारी, माझा देव राहते ग या मनाच्या दरबारी, म्हणे वाराणसी आई, म्हणे वाराणसी आई, धनी माझेच कारभारी, म्हणे वाराणसी आई, धनी माझेच कारभारी, म्हणे वाराणसी आई, धनी माझेच कारभारी. आई बापाची पुण्याई आज पदरी आली या, आज पदरी आली या,
आज पदरी आली या.
मी बनून सावले धन्या संगती राहिली या,
धन्या संगती आली या, धन्या संगती आली या.
सहचारिणी होनी त्यांची सेवा मी करणारी, सहचारिणी होनी त्यांची सेवा मी करणारी, म्हणे वाराणसी आई, म्हणे वाराणसी आई, काय म्हणे धनी माझीच कारभारी,
म्हणे वाराणसी आई, धनी माझीच कारभारी, म्हणे वाराणसी आई, धनी माझीच कारभारी.
आता उखाणे कोण म्हणेल सांगा? आज हळदी कुंकूचा दिवस आहे ना. चर्चा बैठक झाली का दादा?
हो.
अच्छा, चर्चा बैठकीत महिला मंडळींनी भाषण दिलं असेल ना?
हो.
अच्छा, उखाणे कोण म्हणून दाखवाल?
मला सांगा, लाजायचं नाही हा, आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. कोण कोण म्हणणार? कोणीच नाही. अच्छा, माझी वहिनी म्हणणार. वहिनी, वहिनी हा, दादासाठी. दादा, वहिनी, वहिनीला सांगा का. दादा हो म्हणत आहेत, पण हसत आहेत माझी पत्नी उखाणा म्हणेल म्हणून. अच्छा, थोडा वेळ देतो हा, थोड्या वेळात तुम्ही पाहून ठेवा आणि म्हणा, चालेल ना? अच्छा, कोण म्हणेल सांगा. कोणीच नाही, कोणीच नाही. काय अर्थ मग हळदी कुंकूचा कार्यक्रम करून जेव्हा तुम्ही उखाणेच नाही म्हणत आहेत तर काय अर्थ राहणार आहे सांगा. अच्छा, इथे ज्यांचे ज्यांचे पतिदेव बसले आहेत ना, त्यांनी आपल्या पत्नीला सांगायचं आहे उखाणा म्हण म्हणून, असे डोळे काढायचे आहे त्यांच्यावर, मग बरोबर सांगतील. मला नाही सांगणार आहे ते. सांगाल का कोणी? अच्छा, तुम्ही विचार का. आता ते आपल्या बुडग्यापासून, आता बुडगे लोक राहिले, मला कसा सकाळी उठला का गेला हाटला, बरोबर? हॉटेलमध्ये जातात ना दादा, माणसांची सवयच तशी राहते. काऊन बाई अशी तर माझी सवयच तशी, हो ना? सकाळी उठला का हॉटेलचा रस्ता, जशी काही यांना ड्युटी आहे हॉटेलमध्ये जायची नाही. आता ती आजी एवढी त्रासली होती, एवढी त्रासली होती, तरी म्हणलं उखाणा सांग ना भैया, म्हणलं हळदी कुंकूचा दिवस आहे, उखाणा सांग. तर म्हणते तो बुडगा म्हणते सकाळी उठून म्हणते नाही त्या हाटलामध्ये जाते म्हणते, मला दिवसभर त्रास देते आणि त्याच्या कायच्या उखाणा घेऊ मी म्हणते, काय ना नाव घेऊ म्हणते त्याच्या, म्हणते मला त्रास आला म्हणते त्याच्या पायी म्हणते. म्हणलं आजी सांगून दे कसं तरी सांगून दे म्हणलं. आता तिच्या मागे लागल्यावर ती बुडगी बुड्डी बाई होती, आता म्हातारी म्हणल्यावर बाई जशी उखाणा तसंच नाही का. आता तिनं उखाणा का सांगलं सांगू का? हसायचं नाही, हसला तर तुम्हालाही सांगावं लागेल, पहिलेच सांगत आहो. हा जेव्हा जेव्हा हसेल त्यांना उखाणा, तर तोंडावर हात मांडला, हा तोंडावर हात ठेवला म्हणजे मला समजलं नाही का तुम्ही हसले म्हणून. तर का म्हणते आजी माहीत आहे का, घराच्या पायरीवर शिवत होते कॉलर, घराच्या पायरीवर शिवत होते कॉलर. आणि आता आमचा आजा कसा होता माहीत आहे का, त्याचे हे वर्ष पूर्ण केस गेले होते ना, असे साईड साईडचे केस होते. का म्हणते घराच्या पायरीवर शिवत होते कॉलर आणि माझ्या पतिदेवाच्या वरचा मंडप उडून गेला आणि बाकी राहिले म्हणते फक्त झालर. आता सगळे हसले, आता उखाणा सांगावं लागेल. सगळे हसले. अच्छा, माझी ताई उखाणा गेलं. अच्छा, ताईसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या. तुमचं लग्न होऊन सुद्धा उखाणा येत नाही, माझी ताई कुवारी असून सुद्धा उखाणा घेते.
पंडित होते गहू.
तुझं नाव सांगून दे आधी.
चेतना पुरुषोत्तम वैद्य.
हा, क्या बात आहे. आता उखाणा सांग.
विसरली वाटते.
पंडित होते गहू, माझ्या लग्नच नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?
क्या बात है. अच्छा, ताईसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या टाळ्या.
टाळ्या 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 वाजवा, टाळ्या वाजवा.
आता कुवारे मुलींना घेऊन दाखवला, पण यांचे लग्न झालेल्यांना एकही उखाणे नाहीत वाटते. काय अर्थ जे तुमचं लग्न करून? लग्न झालं तेव्हा तुम्हाला असा घराच्या दरवाजात कोणी हात नाही दिला का उखाणा सांगा म्हणून? का विसरल्या? माझी आईच घेते. बाबा, हो बाबा, तुमच्यासाठी आई उखाणा घेते. हा, सांगा आईला. आईजवळ जातो आता मी. आई घेते माझ्या बाबासाठी उखाणा. हा, अच्छा, आई घेते. कॉफी करून घेते पण घेते, चालते. कॉफी केली तरी चालते, पण उखाणा घ्या. हा, सांगा.
बोलत नाही ते.
नाही घेत वाटते. बाबा, आईला सांगा ना हो. आई उखाणाच नाही घेत आहे. अच्छा, कोण घेणार? कोणीच नाही. अच्छा, मी एक स्टांजा घेते, त्याच्यानंतर घ्यायचं आहे. हा, तोपर्यंत आईला सांगून दे उखाणा, ठीक आहे ना? चालेल. ऊन सावलीचा खेळा, ऊन सावलीचा खेळा, डोळा भरून पाहिले, डोळा भरून पाहिले, डोळा भरून पाहिले. माझ्या देवाच्या चरणाला आज फुलं मी वाहिले, आज फुलं मी वाहिले, आज फुलं मी वाहिले. ऊन सावलीचा खेळा, डोळा भरून पाहिले, माझ्या देवाच्या चरणाला आज फुलं मी वाहिले. पती परमेश्वर माझे तुम मनात ठेवणारी, पती परमेश्वर माझे तुम मनात ठेवणारी, म्हणे वाराणसी आई. आता गाणं म्हणायचं आहे सोबत. तुम्ही म्हणाल ना चिल्लर पार्टी, काय म्हणे? म्हणे वाराणसी आई. जोरात सर्वांनी म्हणायचंय, म्हणे वाराणसी आई. एकटीच म्हणायली ती, एकटीच म्हणायली बिचारी. माझ्यासोबत म्हणा, आपण दोघी म्हणू. म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी, म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी, म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी.
माझ्या काकू घरी चालल्या, उखाणा म्हणावं लागते म्हणून बा. तर माझ्या काकूला पा भीती वाटली उखाणा म्हणायची तर घरी चालल्या. काकू भीती वाटली वाटते त्यांना उखाणा म्हणायची, घरी चालल्या. आता सांगा कोण कोण उखाणा म्हणणार? नाही म्हणत? अच्छा जाऊ द्या. आमचे ते पॅड मास्टर आहेत ना आमचे संदीप दादा, त्यांना खूप छान छान उखाणे येतात, त्यांना म्हणायला लावू का? हां त्यांचे घेते मग तुम्ही म्हणा, ठीक आहे? संदीप दादा आता तुम्हाला म्हणावंच लागेल उखाणा, कारण आपली लाज तुमच्या हातात आहे आता. हां माईक, संदीप दादाकडे माईक द्या.
हॅलो.
त्या बाईनं मगाशी बरोबर बंडीत होते गहू. लग्न नाही झालं तर नाव कोणाचे घेऊ?
पण ही चुकीची गोष्ट आहे नाही का? त्यांचं लग्न झालंय तरी म्हणतात माझं लग्नच नाही झालंय. लग्न झालंय तुमच्या, लग्न झालेला वाला उखाणा पाहिजे. अच्छा मी एक स्थानामध्ये तोपर्यंत आठवून ठेवा. तुम्ही म्हटलं होतं मग अशी उखाणा म्हणीन म्हणून. आम्ही गाऊन निघालो ना तेव्हापासून संदीप दादा का मी उखाणा म्हणीन म्हणतात. हा अच्छा आमचे दादा म्हणतील, ढोलकवाले दादा. अच्छा चालेल ना, बिना लग्नाचा पण चालेल. राहुल दादा. अच्छा आमची काकू घेते, काकू काकू तयार झाली होती. हा तुमचे नाव सांगा आधी ना मग उखाणा सांगा, ठीक आहे?
अजय मानकर.
जोरात सांगा, जोरात.
सरिता अजय मानकर. भगवान बाबा हनुमानजी उभे कमळावर, भगवान बाबा हनुमानजी उभे कमळावर, महान त्यागी बाबा जुमदेवजी उभे मोरावर, अजयजीचे नाव घेतो सौभाग्याच्या जोरावर, सौभाग्याच्या जोरावर.
क्या बात आहे, सर्वांनी काकूसाठी जोरदार टाळ्या. अजून कोण म्हणणार आहे? कोणीच नाही. त्यांच्या मनात त्यांचा पती परमेश्वरच नाही राहत तर कसे म्हणणार आहेत? आहेत का पती परमेश्वर? नाही आहेत. अच्छा माझी मम्मी आली आहे. मम्मी, मम्मी उखाणा. हा सुरू.
सोन्याचा आडकित्ता मोडला की तोडला, सोन्याचा आडकित्ता मोडला की तोडला, विलासरावांच्या जीवासाठी या वाराणसी आईच्या लेकीने मायबाप सोडला, मायबाप सोडला.
त्यांना माईक द्या. क्या बात आहे. आता कोण म्हणणार पुन्हा अजून? हळदी कुंकूचा काही अर्थ झाला पाहिजे ना दादा, प्रफुल्ल दादा. वहिनीला सांगा की थोडं. माझी वहिनी नाही घेत ना, आई नाही घेत. आई हा सांगते का वहिनी? हो हा. प्रफुल्ल दादा पाहत आहेत बरं तुमच्याकडं, नाही तर मोठा मार. उखाणा नाही सांगला तर मोठा मार.
अच्छा, माझी आई सांगते. बाबा लक्ष देऊ नाही का? हा? लक्ष देऊ नाही का? आई सांगताय उखाणा. आई उभी व्हा ना थोडं. नाही नाही, सांगा ते सांगते, कॉपी करून सांगाल तरी चालते. उभे व्हा, उभे व्हा. नाही सांगत? अच्छा जाऊ द्या. बाबा पहा ना, उखाणा नाही घेत. यांना घरी जाऊन सांगा तुम्ही आता झगडाच करायचा घरी जाऊन. तू उखाणा का नाही घेतलीस म्हणा माझ्या नावाच्या. कराल ना बाबा झगडा? हा, माझे बाबा माझ्याकडून आहेत. अच्छा, मुलांमधून कोणी घेणार का उखाणा? अच्छा, कोणीच नाही घेणार उखाणा? तू घेणार का दादा? ठीक आहे, थांब मी घेते. क्या बात आहे.
चल मेरी बच्चू डबल सीट.
हा उखाणा होता का? तरी पण छान, दादासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. आता घेणार का कोणी उखाणा? एकामेकाकडे बोट नाही दाखवायचं, जो घेणार आहे त्याने हात वर करा. अच्छा, माझी आजी घेते उखाणा. आजीनं बोलवले मला. आजी, मी तेवढा दूर चालत चालत येतो, माझे पाय दुखत आहेत बरं का, उखाणा घ्यावाच लागेल आता तुला. बाबा, उखाणा घेणार का तुम्ही आईसाठी? हा हा हो, घेतात घेतात. नाही म्हणतात. आईकडे देऊ. आई नाही म्हणताय ना, तुम्ही जवळ या आईच्या आणि सांगा आईला उखाणा घे म्हणून. काकूसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अशोकरावाचे नाव घेते पत्नी या नात्याने.
क्या बात है, सर्वांनी पुन्हा टाळ्या. तुमचे नाव नाही सांगितलं काकू.
सौ नंदा अशोक बनपूरकर, मुक्काम लाखांदूर.
क्या बात है. पुन्हा अजून कोण सांगणार? नाही, हा एकच मौका आहे. हा लास्ट वेळा विचारत आहे मी, कोण सांगणार सांगा. दादा, कॅमेरा सुरू आहे ना? हा, कॅमेरामध्ये तुम्ही दिसणार आहे. जर सांगाल तर मग सर्वजण तुम्हाला पाहतील. क्या बात आहे माझी काकू. काकू, नाव सांगायचं हा. असे हातवर केलं तर किती चांगलं वाटते मला.
माझे नाव रुक्मिणी श्रीकृष्ण हेमने. चांदीच्या धारीवर, तांब्याच्या धारीवर रुक्मिणीची सई, श्रीकृष्णाचे नाव घेतो विजयची बहीण.
क्या बात आहे. काकूसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. आता कोण म्हणणार आहे अजून? हातवर झालं? ठीक आहे ना? हो देऊ दादा. पुन्हा मंडळ.
ढोलकी.
सविता गुरुदेव मोहदर. सूर्याला आग आहे, चंद्राला डाग आहे, बाबांच्या चेहऱ्यावर जो रंग आहे तोच आमच्या सेवक सेविकांचा आशीर्वादाचा भाग आहे.
क्या बात है, क्या बात है. पुन्हा अजून कोण घेणार? संपले का? इसापूरचे लोक संपले का? संपले?
एवढ्याच बाया होत्या का? हा.
माझं नाव शीतल जयफुल मेंढे. माझं नाव शीतल जयफुल मेंढे. काचाची बरणी चटणं फुटली ना जयपूरसाठी माझी 12वी सुटली.
अरे बापरे, क्या बात है. पुन्हा अजून कोण घेणार? बस झाले. आताचे लास्ट चान्स आहे बरं का, कॅमेऱ्यात तुम्ही दिसणार आहात. कोण म्हणणार आहे? ते काकाजी किती वेळची म्हणत आहे उखाणा घे, पण माझी आई काही उखाणा घ्यायला खाली आलास. तुझ्या हातात आहे गाई. उभी हो, मी सांगतो, उभी हो, उभी हो ग, मी सांगतो, उभी हो. नाही नाही, उभी हो. 50 रुपये बक्षीस आईसाठी, माझ्या आईसाठी, कारण आई म्हटल्यावर द्यावंच लागेल ना. हा सांगा.
मंडळाचे शेवटीनी आहे मोठे हौसी, गोपींद्रांचे नाव घेते तुमच्यापाशी संक्रांतीच्या दिवशी.
काकूसाठी पुन्हा जोरदार टाळ्या. बाबा आईने घेतलं. आता झगडा नाही करायचा सांगायचा. आता आमच्या ढोलकीवाले दादा घेतील ना पहा, ते खूप वेळची वाट पाहत आहेत केव्हा केव्हा माझी वेळ येते म्हणून. हो घ्या.
हॅलो. टिमकीच्या दरबारात नमस्कार करते वाकून. माझे लग्नच नाही झालं जी, नाव कोणाचं घेऊ तुमचं वाकून?
आता आमच्या दादासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार. हा, आणि वाराणसी आईच्या मनात जसं त्यांच्या परमेश्वर राहते, तुमच्या मनात राहते का? अच्छा, उखाणा कोणी कोणी घेतलाय? सर्वांनी हातवर करा बरं. किती लोकांनी घेतला? 1 2 3 4 5 6. आणि तिकडे कोणतरी घेतलं होतं वाटते ना? हो, 6-7 लोकांच्याच मनात परमेश्वर आहे वाटते. बाकीचे कुठं फेकले जे परमेश्वराला? पती परमेश्वराला कुठं फेकले? काकू पदरही नाही घेतला डोक्यावर, म्हणजे तुम्हाला काकाजीचा भेव तर नाहीच आहे. त्यांना गोटी आता फेकून टाकला तर माहित नाही यांच्या मनातून काढून. अच्छा, घरात ठेवला असेल हो ना. काकाजी कुठे आहेत आमच्या काकूकडचे? नाही आहेत का? नाही आहेत, बरोबर आहे. यांच्या मनातून काढून त्यांना घरी ठेवला आहे. ते कसे कसं नाव घेणार आहेत? वाराणसी आई काय म्हणे ऐका. नाही केलं पोराची झाले सेवकांची मी आई, झाले सेवकांची मी आई, झाले सेवकांची मी आई. मन मातुशी चालावे ती तर धन्याची पुण्याई, ती तर धन्याची पुण्याई, ती तर धन्याची पुण्याई. नाही केलं पोराची झाले सेवकांची मी आई, मन मातुशी चालावे ती तर धन्याची पुण्याई.
त्यागमयी जीवन झाले. मी शब्दाला जपणारी, त्यागमयी जीवन झाले. मी शब्दाला जपणारी, म्हणे वाराणसी आई. वाराणसी आईने बाबाला किती वर्षाचे आयुष्य दिले हो? क्या बात आहे, टाळ्या. पण काकू थोडं चुकीचं सांगल्या. 6 वर्ष 2 महिने 3 दिवस, उलटा सांगला थोडासा. पण काही नाही, काकूसाठी एकदा जोरदार टाळ्या. हा, आणि आता सर्वांनी माझ्यासोबत म्हणायचं आहे. म्हणाल का दादा तुम्ही थांबून जा थोडा वेळ, आता यांना मेहनत करू द्या. आमच्या दादांनी खूप मेहनत केली. एकदा माझ्या टीमसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण हे आहेत म्हणून मी. आणि साऊंडवाल्या दादांसाठी पण एकदा, कारण यांच्यामुळेच आमची शान आहे. माझ्यासोबत गाणं म्हणणार ना? म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी. पुन्हा एकदा जोरात. म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी. क्या बात आहे. आता स्वतःसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि पुन्हा दोन्ही हात वरती करून सर्वांचे मागे, सर्वांचे हात वरत आणि टाळ्यांसोबत. तुम्हाला पण करायचं आहे काकाजी, हात वरती करून टाळ्यांसोबत. म्हणे वाराणसी आई, म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी.
म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी. म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी.
माझा देव राहते ग या मनाच्या दरबारी, माझा देव राहते ग या मनाच्या दरबारी, म्हणे वाराणसी आई. आता तुम्हाला असं वाटत असेल हे पोरगी म्हणताय माझं देव राहते मनाच्या दरबारी, इकडे कोणचा नवरा आणला आता, माझं लग्न नाही झालंय बरं का. अशी कोण म्हणत होती? मी नाही म्हणत. वाराणसी आहे म्हणे, माझा पती परमेश्वरच नाही तर माझ्या मनात कोण राहणार आहे? माझ्या मनात सध्या ते माझे परमेश्वर राहतात, माझे मम्मी आणि पप्पा. वाराणसी आई काय म्हणे? म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी.
धनी माझीच कारभारी. म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी. म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी. म्हणे वाराणसी आई धनी माझीच कारभारी.
बोल भगवान बाबा हनुमान जी की महान त्यागी बाबा जुमदेव जी की परमात्मा परमात्मा झोपले का सर्व?
जय हो. जय हो. एक. एक.
झोपले? आवाज नाही आला मग मला. पुन्हा एकदा बोल भगवान बाबा हनुमान जी की, महान त्यागी बाबा जुमदेव जी की. परमात्मा परमात्मा, क्या बात है.